सोयाबीनला खासगी बाजारामध्ये हमी भावापेक्षा 1.5 ते 2 हजाराने कमी भाव असल्याचं पाहायला मिळते आहे. बातमी अमरावतीमधून आपण पाहतोय. सध्या स्थितीत खासगी बाजारात सोयाबीनला 3000 ते 4000 रुपये प्रति क्विंटल असा मातीमोल भाव शेतकऱ्यांना मिळतो आहे. दुसरीकडे सोयाबीनचा हमीभाव 5328 रुपये आहे. मात्र तो भाव मिळवण्यासाठी शासकीय खरेदी आवश्यक आहे. परंतु शासकीय केंद्र सुरू करण्याच्या हालचाली सुद्धा जिल्ह्यात अद्यापही पाहायला मिळत नाहीये. अजूनही शासकीय खरेदी केंद्र सुरू करण्याच्या हालचाली दिसत नाहीये. वास्तविक दिवाळीपूर्वी खरेदी केंद्र ओलावा कमी व्हावा म्हणून अनेक शेतकरी सोयाबीन काढल्यानंतर असे उन्हात सुरू होणे अपेक्षित राहते. अमरावती जिल्ह्यामध्ये यावर्षी अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांना तर सोयाबीनची कापणीच करावी लागली नाहीये आणि ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीनची सोंगणी केली त्यांना सरासरी प्रति एकर 1 ते 2 क्विंटल सोयाबीन झालाय. त्यातही खासगी बाजारात मातीमोल भाव मिळतो आहे. यंदा खरीप हंगामात जिल्ह्यातील 70 ते 80% शेतकऱ्यांना मशागत खर्चही वसूल होण्याची शक्यता नाही. अशावेळी शासनाकडून किमान शासकीय खरेदी केंद्र सुरू करून हमीभाव शेतकऱ्यांना देणं अपेक्षित होतं. परंतु दिवाळी 10 दिवसानंतर आली असतानाही शासकीय खरेदीची नोंदणी सुद्धा आता कुठे दिसत नाहीये.